नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज एक जुलै. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही परिसरामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये जोरदार वारे आपल्याला बघायला मिळण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत राज्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज जोरदार पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देऊ. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजही हा जो परिसर दिसतो या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. तासी वीस ते तीस किलोमीटर या वेगाने वारे बघायला मिळतील, तर काही काही भागामध्ये तासी वीस ते चाळीस किलोमीटर या वेगाने देखील वारे बघायला मिळू शकतात. त्यामुळे मित्रांनो, हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये पावसाचा जोर आहे तो आता दुपारनंतर कमी राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सांगली, इकडं सोलापूर, अकलूज, साताऱ्याचा जो काही पूर्व परिसर आहे, पुण्याचा पूर्व परिसर, दौंड, करमाळा, इंदापूर, जामखेड, अहिल्यानगर तसेच नाशिकचा दक्षिण भाग, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग आहे, त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड या परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये जोरदार वारे बघायला मिळण्याची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आहे, परंतु हा हलका पाऊस जो आहे हा फारच कमी ठिकाणी बघायला मिळू शकतो किंवा तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकतो, कारण की जोरदार वाऱ्यामुळे जे काही वातावरण आहे ते बऱ्याच बऱ्याच भागामध्ये पूर्वेकडे सरकण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, आता लगेच दुपारनंतर कोकण विभागामध्ये पाऊस जोर धरण्याची शक्यता आहे. पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्वच भागांमध्ये हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल, तर घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत नागपूर विभागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण बघायला मिळत नाही. अमरावती विभागात देखील हलका ते मध्यम पाऊस आपल्याला ठिकठिकाणी भाग बदलत बघायला मिळेल. तसेच मराठवाड्यामध्ये एकदम कडेचं हिंगोली, परभणीचा परिसर आहे, या परिसरामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. हलक्या तर तुरळक भागामध्ये मध्यम सरी देखील बघायला मिळू शकतात. तर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये शिरपूर, नंदुरबारचा उत्तरी परिसर, शेंदवा, धाडगाव वगैरे या भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. पश्चिम पट्ट्यामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. नवापूर, अहवा तसेच नाशिकचा पश्चिम पट्टा, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर वगैरे या भागांमध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. तर घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार सरी, जोरदार पाऊस देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. आज मराठवाड्यात देखील काही भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो कमी राहण्याची शक्यता आहे बऱ्याच जिल्ह्यांमध्ये. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर आणि आसपासच्या परिसरामध्ये हलक्या पावसाचे वातावरण आहे. काही काही ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळेल. जालना, जालन्याच्या आसपासच्या भागामध्ये देखील हलक्या पावसाचे वातावरण आहे. काही काही भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळू शकतो.
हिंगोलीमध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. नांदेडमध्ये बहुतांश, संपूर्ण मराठवाड्यामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. काही ठिकाणी थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात राहील, तर काही भागामध्ये पूर्णतः ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. नांदेड, लातूर आणि धाराशिवमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, त्यामुळे तुरळक ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. मध्यम पावसाची शक्यता एकदम कमी ठिकाणी आहे. बीड, बीडच्या आसपासच्या परिसरात देखील आज पावसाचा जोर आहे तो बहुतांश भागामध्ये कमी राहण्याची शक्यता आहे. तुरळक भागामध्येच पावसाचे वातावरण आपल्याला बनताना बघायला मिळत आहे. त्यामध्ये बीड, बीडचा आसपासचा परिसर, केज, पारली, तसेच इकडं नगरलगतचा भाग या परिसरामध्ये देखील मित्रांनो बीडचा जो काही प पश्चिम भाग आहे या परिसरात देखील आज बऱ्याच भागामध्ये वारे बघायला मिळतील. ताशी पंधरा ते तीस किलोमीटर या वेगाने वारे वाहणार असल्यामुळे कमी ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळत आहे. जे काही हलका पाऊस आपल्याला बघायला मिळत आहे हा कमी ठिकाणी बघायला मिळेल. इतर देखील तुरळक भागामध्येच पावसाची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये जरी वाऱ्याचा वेग कमी असला तरी पावसाचं जे वातावरण आहे, पावसाचा जोर आहे तो काहीसा कमी बघायला मिळत आहे. काही काही ठिकाणी सर्वदूर असे हलक्या पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. अमरावती विभागामध्ये ठिकठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळेल. नागपूर विभागात देखील उत्तरी परिसरामध्ये जसे गोंदिया आसपासच्या परिसरामध्ये काही ठिकाणी सर्वदूर असे हलक्या पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. ठिकठिकाणी हलका पाऊस आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळेल. ही होती आत्ताची महत्त्वाची दुपारनंतरची अपडेट. उद्या मित्रांनो पावसाचा जोर वाढणार आहे. आपण तसे उद्या सकाळच्या अपडेटमध्ये अपडेट देणारच आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.